सकाळपासून अगदी मुसळधार पाऊस सुरू आहे, तर मुंबईसाठी पुढील दहा ते बारा तास अत्यंत महत्त्वाचे असल्याची माहिती मुख्यमंत्री फडणवीसांनी दिली आहे. मुंबईला अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय आणि त्यामुळे हवामान खात्याकडून पावसाचा अंदाज घेऊन उद्यासाठी मुंबईतील शाळांबाबत निर्णय रात्री घेतला जाणार आहे अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. आज शाळांना सुट्टी जाहीर केलेली आहे, मात्र उद्या मुंबईतील शाळांना सुट्टी जाहीर होणार की नाही हे आज रात्री समजलं जाणार आहे.
तर मुंबईमध्ये तसा गेल्या म्हणजे आज सकाळी सहा वाजेच्या पूर्वीच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये जवळपास दोनशे एम एम पाऊस पडला. साधारणपणे डॉपलरनी जी काही माहिती आतापर्यंत आपल्याकडे आली आहे तर मुंबईमध्ये पुढचे दहा ते बारा तास अतिशय पावसाचा तीव्र जोर असण्याची शक्यता आहे. रेड अलर्ट देखील मुंबईला मिळालेला आहे आणि आज संध्याकाळी डॉपलरमधनं आणि इतर सगळ्या सोर्सेसमधनं जे काही अलर्ट्स येतील त्याच्या आधारावर उद्या शाळांना सुट्टी द्यायची की नाही संध्याकाळी महानगरपालिकेच्या वतीनं, बी एम सीच्या वतीनं, प्रशासनाच्या वतीनं हे घोषित केलं जाईल.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.